हाय गाईज, आज तुमचं यश आणि काव्या लाईफ स्वागत आहे. आज मी सुदामाचे पोहे करणार आहे. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे: दोन मोठे कांदे, एक छोटा टोमॅटो, कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, शेंगा, लिंबू, पोहे, 4 वाटा पोहे. जिरे घालायचे आहे. कढीपत्ता घालायचे आहे. आता मिरच्या घालायचे आहे. आता आपल्याला कांदे घालायचे आहे. कांदा आपल्याला लालसर परतून घ्यायचे आहे. आता आपल्याला शेंगा आणि टोमॅटो घालायचे आहे. आता आपण कोथिंबीर घालणार आहोत. आता आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत.
आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि साखर पण चवीनुसार घालायचं आहे. फोडणीतच आपल्याला लिंबू घालायचे आहे. आता आपल्याला पोहे घालायचे आहे. आता आपल्याला ह्याला हलवायचं आहे.
हळू.
घ्यायचे आहे. आता 2 मिनिट झाकून घ्यायचे आहे. तयार तर आपले सुदामाचे पोहे. तुम्ही ह्याला खोबरं किंवा शेव सोबत पण खाऊ शकता. खूप छान झाले आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.